शेतकरी म्हणतो शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही. सामान्य माणूस म्हणतो महागाई वाढली आहे. काही लोकांना रोजगार मिळत नाही. अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे व यास जबाबदार सरकारचं? कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या तसेच बेरोजगारांच्या समस्या ऐरणीवर. शेतमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहे. सरकारची उदासीनता याला जबाबदार असून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणे मुश्किल झाले. त्यांच्या मालाला योग्य भाव कधी मिळेल असा प्रश्न विचारण्यात येत आहे. अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करीत शेतकरी शेती करतो. त्यातही शेती प्रायोगिक खाद्यांच्या किमती शिखरावर, मजुरांच्या दरात वाढ, वाहतुकीचा खर्च सुद्धा पिकवलेल्या मालाला कमी भावात बाजारात विकावे लागते. यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकटांचा सामना करण्याची वेळ आली.
खरं सांगायचं झालं तर टमाटी हे पीक भांडवलचं पीक आहे. साधारणतः एकरी खर्च लाखच्या पुढे जातो. आता मी पहिल्यांदा टमाटे लावली तर मला तार, टोकर, हे गजं हे सगळं मला छप्पन्न हजार रुपये लागलं एकरी. आणि जेव्हा पहिली बांधणी केली तेव्हा मला दहा हजार रुपये खर्च आला. आणि वीस दिवसानंतर परत दुसरी बांधणी केली तर आता आठ हजार रुपये त्या मजुरांनी माझ्याकडून घेतले. असं लाख सव्वा लाख रुपये मला आतापर्यंत खर्च आला आहे. आणि एक फवारा मारण्यासाठी तीन ते चार हजार रुपये खर्च येतो. तर साधारण एक दीड लाख रुपये जर आपली पहिली तोडणीपर्यंत जर खर्च येत असेल तर किमान चार पाच लाख रुपये तरी आम्हाला अपेक्षित आहेत, तेव्हा कुठेतरी दोन पैसे आम्हाला भेटतात.
तुम्ही कोणाला धरता?
आता हा प्रश्न तुम्ही मला विचारला की तुम्ही जबाबदार धराल कोणाला? जबाबदार आपण धरू शकतो ते सरकारला, कारण केंद्रात आणि राज्यात सरकार आहे बी जे पीचं. प्रामुख्याने या भागात लक्ष घालण्याचं काम हे तालुका प्रतिनिधी असो किंवा आपल्या खासदार असो यांचं काम आहे. यांचा शेतकऱ्यांचा यांना काही संबंध नाही, देणं घेणं नाही. इलेक्शन आली मतं मागायला येणार, एका गावात चार चार वेळा येणार, परंतु ज्यावेळेस गारपीट येते, आसमानी संकट येतात. आता काल सत्तर रुपये कॅरेट गेलं, तोडायला खर्च आहे पंचवीस रुपये आणि तो भरायला आहे पाच रुपये, असं तीस रुपये खर्च आहे. आणि चाळीस रुपये जर कॅरेट जर जायला लागलं तर अक्षरशः सुतळीचा सुद्धा पैसा हातात पडणार नाही. तर माझं सर्वस्वी या सरकारला मला म्हणायचं आहे की शेतकऱ्यांना वाली कोणी राहिलं आहे का नाही? यांचं एका महिन्यात निर्यात खुली ठेवायची, दुसऱ्या दिवशी बंद करायची, यांना फक्त यांचं सरकार बसवायचं. आणि शेतकरी हवालदिल झाला आहे, शेतकरी रस्त्यावर आलाय आता. आणि या वर्षी कांद्याला आणि टमाटीला भाव भेटला नाही तर शेतकरीचा पूर्णतः कंबरडं मोडलेला आहे. शेतकरी उतरू शकत.
खरं तर आता आपण जेव्हा गावागावात बसतो, पारावर बसतो, तर त्या ठिकाणी प्रचंड नाराजीचा सूर झालेला आहे. शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे, सरकार कोणाचाही असो, कोणीही निवडून येवो, पण शेतकऱ्या शेतमालाला भाव भेटला पाहिजे. शेतकरी सुखी तर जग सुखी.
पण आता तुम्ही ज- तुम्ही कोणत्या गावचे आहात?
बेजेचं आम्ही आता बेज, कळवण तालुका, दिंडोरी, दिंडोरी लोकसभा.
तुमचा मतदारसंघ कोणता येतो? ते दिंडोरी मो नाही का?
खरं तर शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही का आणि काही केलं का याच्यात तर मला काही दिसतच नाही. काय केलं आहे? मागच्या वर्षी गारपीट झाली, एक रुपया अनुदान भेटला नाही आणि जी भेटली अनुदान जाहीर केली तीनशे रुपये क्विंटल मागे, तर त्याला इतक्या अटी आणि शर्ती लागू केल्या की कागदपत्र जोडता जोडता काही एकतीस तारखेपर्यंत मुदत होती, शेतकऱ्यांचे कागदपत्र पूर्ण होता तारीख निघून गेली. अगदी शंभर शेतकऱ्यांमधून दहा शेतकऱ्यांना लाभ झाला, नव्वद शेतकरी याच्यापासून वंचित राहिले.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं एकच की तुमच्या तालुक्याच्या मंत्री असून सुद्धा तुमच्या तालुक्याकडे दुर्लक्षित होते असं तुमचं म्हणणं आहे.
खरं सांगायचं झालं तर इकडं एकही लोकप्रतिनिधी बांधावर आलेला नाही की शेतकऱ्यांची व्यथा मांडून घेतली नाही की तुमचं म्हणणं काय आहे, काहीच नाही. आता दौरे येतील, आता प्रचार रणधुमाळी चालू होईल, तेव्हा सगळेजण अगदी बांधापासून तर घरादारापर्यंत येतील, हात जोडतील, मतं मागतील. परंतु पाच वर्षामध्ये शेतकरी जिवंत आहे की मेला याची कोणाला काही देणं घेणं पडलेलं नाही.
म्हणजे मग प्रतिनिधी म्हणजे तुम्ही कोणाला समजता बुवा? तालुक्यातले प्रतिनिधी म्हणजे कोण कोण?
मग आता झालं ना, तालुक्याचा झालं तर एक आमदार येतो आणि झालं तर एक खासदार येतो. मग आता तुमचा आमदार आहेत नितीन भाऊ पवार आहेत, त्यां ते तर मला कुठे दिसलेच नाही. त्यांचं तर फक्त रस्ता उद्घाटन करणे, ते बी अगदी शेवटच्या टप्प्यावर इलेक्शन आता चालू झालेलं आहे, या टप्प्यात त्यांनी उद्घाटन केलेली आहेत. बाकी शेतकऱ्यांसाठी त्यांना तर काही शेती आयुष्य त्यांना लांब लांब पण समजत नाही, मला असं वाटतं.
म्हणजे महाराष्ट्र सरकारने तुमच्याकडे लक्ष दिले नाही असं तुमचं म्हणणं आहे.
महाराष्ट्राच्या सरकारला तर एवढंच आहे, सरकार कुटुंबी फोडाफोडीचं राजकारण करायचं, सत्ता मिळवायची, शेतकरी आहे आणि नाही त्यांना काही घेणं नाही.
ठीक आहे, चला.
पण यावर्षी शेतकरी नाराज आहे आणि यावर्षी निकाल फार धक्कादायक लागणार आहे आणि बहुतेक संभाव्य उमेदवार यावेळेस पराभूत होतील असं तर मी तुम्हाला सांगतो. कारण सगळीकडे आता एकच चर्चा झाली, वातावरण बदलतंय आणि आता कोण निवडेल आणि कोण पडेल याची शक्यता सांगताच येणार नाही.
ठीक.
प्रचंड नाराजी आणि शेतकरी खूप नाराज आहे प्रतिनिधींवर.
म्हणजे शेतकरी विद्यमान अ, मंत्रिमंडळाला किंवा म्हणजे महाराष्ट्र राज्याचा असो की केंद्राचा असो, शेतकरी त्यांना विरोध करणार असं एकंदरीत मत.
झालंय ना, पारा पारावर चर्चा होते, गावात चर्चा होते की आपल्यासाठी कोणी काय केलं. त्याच्यामुळे या वेळेला वातावरण आणि वेगळं आहे आणि या वेळेला धक्कादायक निकाल येऊ शकतो, कारण प्रचंड नाराजी आणि शेतकऱ्यांना वाली नसल्यामुळे या वेळेला दिंडोरी लोकसभेचा प्रतिनिधी म्हणजे उमेदवार कोण निवडेल आणि कोण पडेल सांगता येणार नाही.
ठीक. हा भाऊ, अ, तुम्ही तुझं नाव सांगतो का?
विराज चिंतामण बागुल.
अं, मोठ्याने बोल ना भाऊ थोडं.
विराज चिंतामण बागुल.
हां, तुम्ही आता इथं का- काय काम करण्यासाठी आले भाऊ?
टमाटे बांधण्यासाठी.
टमाटी बांधण्यासाठी. मग टमाटी बांधायला तुम्ही आता रोजाने आले का कशा पद्धतीने आले?
आम्ही उक्ता घेतला आहे.
उक्त घेतलंय.
हां.
मग आता तुम्ही ये- किती एकर टमाटी बांधली?
एक एकर.
एक एकर टमाटीला तुम्हाला शेतकऱ्याने किती पैसे दिले भाऊ?
पाच हजार.
पाच हजार. आता पाच हजार रुपयामध्ये तुम्ही लेबर किती होते सगळे?
अठरा.
अठरा. मग तुम्हाला काय रोज पडेल भाऊ?
दोनशे ते अडीचशे.
दोनशे ते अडीचशे. मग दोनशे ते अडीचशे रुपये रोजाने तुमचं भागून जातं का?
नाही भागत.
हा, मग तुम्हाला शेतकरी जास्त पैसे का बरं देत नाही हो?
शेतकरीला भाव भेटत नाही, त्याच्यामुळं आम्हाला भाव भेटत नाही.
अं, आता शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे बरं, म्हणजे अं, कशामुळे भाव मिळत नाही बुवा?
हो, बी जे पी सरकारमुळं.
बी जे पी सरकारमुळे. म्हणजे बी जे पी सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांना भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांना भाव मिळत नाही म्हणून शेतकरी तुम्हाला पैसे देत नाही, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो. हो.
मग जर शेतकऱ्याला भाव मिळाला तर तुम्हाला पोटभर पैसे मिळतील का हो?
हो, भेटतात.
भेटतं का? हा, म्हणजे शेतकऱ्याची देण्याची दानत आहे, पण त्या त्याला मिळत नाही म्हणून तो तुम्हाला देत नाही, बरोबर?
हो, देण्याचे दानत आहे त्यांचे. बराबर.
म्हणजे शेतकऱ्याला भाव मिळावा अशी तुमची इच्छा आहे.
हो.
आता लोकसभेचं इलेक्शन लागलं आहे, मग तुम्हाला बी जे पी सरकार आवडेल का नवीन आलेलं सरकार आवडेल?
नवीन आलेला.
नवीन आलेलं आवडेल. म्हणजे मग तुम्हाला त- वाटतं की नवीन सरकार आलं तरी त्याच्यात तरी काही.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.